जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. मी शीला जयकुमार चर्जन, शिक्षिका, परतवाडा. आज सावित्रीच्या त्या काळातील विचारांचा आपण कसा सदुपयोग करावा हे मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे सावित्रीमाईचे विचार आणि आजची स्त्री. खरंच माझ्या सावित्रीच्या लेकींनो, आपल्याला आपला इतिहास माहीत नाही. स्त्री शक्ती ही काय करू शकते? सावित्रीमाईचा काळ विचारात घेतला तर तिच्यामुळेच आज आपल्या प्रत्येक वाटा मोकळा झाल्या. ज्या स्त्रीने जगाच्या कल्याणासाठी स्वतःच्या कुटुंबाचा, समाजाचा विरोध पत्करून समाजसेवा केली आणि इतिहासात अजरामर झाली. ज्या स्त्रीने शेणगोळे, चिखल सहन केले, पण तिच्या विचाराला स्वच्छ ठेवून समाजसेवा केली, केवढी मोठी क्रांती केली. तिचा सन्मान, तिच्या विचाराचा सन्मान हा प्रत्येक स्त्रीने केला पाहिजे. शाळा, कॉलेजेस, ऑफिस, ज्या ज्या ठिकाणी ज्ञानदानाचं कार्य होते त्या प्रत्येक ठिकाणी सावित्रीमाईचा फोटो असायलाच पाहिजे. समाजाच्या रूढी परंपरा तोडून ती आपल्यासाठी लढली, त्यामुळे आपण मुक्त झालो, स्वतंत्र झालो, पण स्वैराचार नव्हे याचे भान ठेवायला पाहिजे. संपूर्ण लोकसंख्येमध्ये 50% स्त्री आहेत. तिचे हक्क, कर्तव्य समजायला हवे. त्यासाठी तिने शिक्षण कोणतं आणि कसं घ्यायचं ही आजच्या काळाची गरज आहे. आजच्या स्त्रीने शिक्षित असायला पाहिजे. शिक्षित असून चालत नाही तर ती सुशिक्षित असायला पाहिजे. सुशिक्षितच असून चालणार नाही तर ती संस्कृत असायला पाहिजे. एवढेच नव्हे तर ती सृजनशील असायला पाहिजे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी असं म्हणतात. पण सावित्रीच्या विचाराने जी स्त्री मढवल्या जाईल ना, तिच्या पाळण्याचा झोका बघा अचूक दिशेने जाईल. एवढी ताकद सावित्रीच्या विचारांमध्ये आहे. आपल्या लेकी सुनांना सावित्रीमाईच्या विचारांचा आदर्श देणे आज काळाची गरज आहे. पहिली लेखिका ताराबाई शिंदे, पहिली संपादिका तानुबाई बिर्जे, मुक्ता साळवे, जिजाबाई कशा घडल्या? क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी सतत सावलीसारखी उभी राहणारी रमाई, या सर्व स्त्रियांचे विचार मांडण्याची गरज आहे. हो, आपल्या सावित्रीच्या विचाराचं प्रगल्भ किती विचार होते तिचे. ती चौथ्या वर्गातली विद्यार्थी मुक्ता साळवे, लहुजी साळवेची ती नात, व्हिक्टोरिया राणीला पत्र लिहिते आणि त्या पत्रामध्ये लिहिते, हे राणी, आम्हाला आमचा असा धर्मग्रंथ नाही, धर्मग्रंथ कोणताही आम्हाला माहीत नाही, तो वाचण्याचा अधिकार आम्हाला नाही. आणि शेवटी ती लिहिते का, हे राणी, आम्हाला चॉकलेट नको, आम्हाला ग्रंथालय दे. ही सर्व किमया कशाची असेल तर सावित्रीमाईच्या शिक्षणाची. तिच्या सावित्रीमाईच्या शिक्षणाच्या तालमीतून घडलेली ही विद्यार्थी. शेवटी मी एवढेच म्हणेल, थोर तुझे कर्म सावित्री, उपकार तुझे कधी न फिटणार, चंद्र सूर्य तारे असेपर्यंत नाव तुझे कधी नाही मिटणार, कधी नाही मिटणार. अशाच नवनवीन विचारांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंचा लाभ घ्या.